पंढरपूरपासून अवघ्या पंधरा मिनिटांच्या अंतरावर पंढरपूर करकंब रस्त्यावर धोत्रेज ग्रँड प्रायव्हेट लिमिटेड घेऊन आले आहेत पंचतारांकित सुविधांनी युक्त हॉटेल ग्रँड. तसेच पुण्या मुंबईच्या धर्तीवर सर्व सुविधांनी युक्त hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, प्रशिक्षित कुक व होस्टिंग सेवा हॉटेल ग्रँड मध्ये उपलब्ध आहेत. पन्नास एसी रूम्स, पस्तीसशे स्क्वेअर फूट फुटाचा सुसज्ज बंक्वेट हॉल, भव्य एसी सूट्स, टेरेस गार्डन, भव्य लॉन आणि चेंजिंग रूम सहित स्विमिंग टँक, प्रशस्त पार्किंगची सुविधा. पंढरपूर नजीक असलेल्या हॉटेल ग्रँड या सुसज्ज आणि पंचतारांकित सुविधांनी युक्त hotel grand, hotel Shreyas restaurant, veg non veg permit room bar, Pandharpur Karkamb road. संपर्क शून्य एकवीस शहाऐंशी चोवीस बावीस पंचेचाळीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
मागील काही वर्षात सोलापूर जिल्हा दूध संघाची अवस्था अतिशय बिकट झाली असून एकेकाळी सोलापूर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यात दूध पंढरीचा ब्रँड लोकप्रिय ठरला होता. दूध पंढरीचे दूध, पेढे, सुगंधी दूध आदी उत्पादने भलतीच लोकप्रिय ठरली होती. जिल्हा दूध संघाकडून दर दहा दिवसाला दुधाचं पेमेंट मिळत असल्यानं संकलन देखील मोठ्या प्रमाणात वाढलं होतं. राज्यात जिल्हा दूध संघाचा मोठा दबदबा होता. मात्र सोलापूर जिल्ह्याप्रमाणे सोलापूर जिल्हा दूध संघ देखील राजकीय अड्डा बनला होता आणि ज्यांना जसं जमेल तसे त्यांनी जिल्ह्यातील अनेक सहकारी संस्था ओरबडून खाल्ल्या अशी टीका होताना दिसून येऊ लागली आणि मागील दहा वर्षात सोलापूर जिल्हा दूध संघास उतरती कळा आली. सोलापूर जिल्हा बँकेवर दोन हजार अठरा साली प्रशासक नियुक्त करण्यात आला आणि बुडू लागलेली जिल्हा बँक हळूहळू पूर्वपदावर आली. सोलापूर जिल्हा दूध संघाची झालेली अवस्था पाहता यावर प्रशासक नियुक्त करण्याचा निर्णय फेब्रुवारी दोन हजार पंचवीस मध्ये घेण्यात आला. मात्र त्यास तुर्तास तरी स्थगिती देण्यात आली आहे. तर जिल्हा दूध संघाच्या संचालकांची कलम अठ्ठ्याऐंशी अन्वये चौकशीचे आदेश झाले, पण त्यास देखील पुढे स्थगिती मिळाली होती व प्रशासक नियुक्त करण्याचे आदेश देखील रद्द झाले होते. जिल्हा दूध संघाचे चेअरमन रणजित शिंदे यांनी चेअरमन पदाची सूत्रे हाती घेतल्यानंतर अनेक कठोर निर्णय घेण्यास सुरुवात केली होती आणि यातूनच अडचणीतून बाहेर पडण्यासाठी जिल्हा दूध संघाच्या जागा विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. मुंबईतील जागेला अपेक्षित किंमत मिळत नसल्यानं तिची विक्री रखडली होती. तर पंढरपुरातील इसबावी येथे अतिशय मोक्यावर असलेल्या दूध पंढरीची च्या तीन एकर जागा, इमारत व दुकाने यासह विक्री करण्याचा निर्णय घेण्यात आला होता. पंढरपुरातील दूध पंढरीच्या जागेच्या विक्रीसाठी यापूर्वीही अनेक वेळा निविदा मागवण्यात आल्या होत्या. मात्र अपेक्षित किंमत आणि प्रतिसाद मिळत नसल्यानं आता पुन्हा नव्यानं जिल्हा संघानं पंढरपुरातील जागा विक्रीसाठी नव्यानं निविदा मागवल्यात. पंचवीस कोटी नऊ लाख रुपये अपेक्षित किंमत असून अठ्ठावीस एप्रिल रोजी अपेक्षित किमची किमतीची निविदा प्राप्त झाल्यास विक्री प्रक्रिया पार पडणार आहे. पंढरपुरात एकीकडे स्थावर मालमत्तेचे दर मुंबईशी स्पर्धा करीत असताना इसबावी येथील पालखी महामार्गावर रोड टच असलेली तीन एकर जागा, इमारत, शॉपिंग सेंटर असलेली तीन एकर जागा पंचवीस कोटी रुपये अपेक्षित किमतीत विकली विकली जात नाही. यामागे काही गौडबंगाल तर नाही ना, अशी चर्चा देखील होताना दिसून येते. यापूर्वी अनेक वेळा निविदा मागून देखील पंढरपुरातील जागेची विक्री होऊ शकली नव्हती. आता यावेळी सोलापूर जिल्हा दूध संघानं विक्रीसाठी निविदा मागवल्यात. आता जिल्हा दूध संघाची पंढरपुरातील मोक्यावरील जागा विकली जाणार का आणि ती कोण खरेदी करणार याकडं सोलापूर जिल्ह्याचं लक्ष लागून राहिलंय. दरम्यान सोलापूर जिल्ह्याच्या राजकीय पटलावर नव्यानं एक आक्रमक नेता म्हणून उदयास आलेल्या नेत्यानं जिल्हा दूध संघाची पंढरपुरातील मोक्यावरील जागा खरेदी करण्यासाठी सर्वाधिक किमतीची निविदा भरण्याची तयारी सुरू केली असल्याची चर्चा असून मागील दोन वर्षात अनेक वेळा जागा विक्रीसाठी निविदा मागवण्यात आल्या होत्या. मात्र त्यावेळी पंढरपुरातील दूध पंढरीची तीन एकर जागा खरेदी करण्यासाठी चढाओढ लागणार असल्याचं म्हटलं जात असून यातून राजकीय शहकट शहाचं राजकारण खेळत कुणाचे तरी मनसुबे उद्ध्वस्त केले जाणार असल्याची चर्चा देखील होतीये. मात्र या साऱ्या चर्चांना अठ्ठावीस एप्रिल रोजी प्रत्यक्ष निविदा उघडल्यानंतर पूर्णविराम मिळणार आहे एवढं मात्र निश्चित.